हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसांनी आज आपला हा व्हिडिओ येणार आहे. जवळपास आठवडा झालं व्हिडिओ आलेले नाही आहेत त्याच्यामुळे. आणि आज दिव्यांची पूजा वगैरे करायची असती तर दिवे वगैरे सगळे स्वच्छ केलेले आहेत. तर आता मी दिव्यांची पूजा कशी करते ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया. माझी ही देवपूजा वगैरे झालेली आहे सर्व काही. तर मी ज्याप्रमाणे मागच्या वेळेस अमावस्येला तुम्हाला ज्या काही सेवा किंवा जे काही उपाय सांगितले होते मी कसं करते काय, तर ते सर्व करून झालेलं आहे माझं. सर्व क्लिनिंग वगैरे आणि देव देवांची पण साफसफाई वगैरे, देव घासून वगैरे घेतले सगळे देवाचे भांडे वगैरे. आणि आता देवपूजा करून झालेले, तर दिव्यांची पूजा करते आता. तर आता दिव्यांची पूजा करण्यासाठी ना आपल्याला इथे पाटावरती कपडा टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला आपले जितके दिवे आहेत तर दिव्याखाली ठेवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं तांदूळ ठेवायचे आहेत. कारण का कोणतीही पूजा करताना पहिल्यांदा खाली तांदूळ ठेवावे आणि मग त्याच्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. माझ्याकडे काही जास्त दिवे वगैरे नाही आहेत, कारण माझ्या ज्या मोठ्या देवाच्या समया वगैरे आहेत तर त्या गावालाच असतात, गावी लक्ष्म्या वगैरे असतात त्याच्यामुळे. तर माझ्याकडे इथे जितके मला लागतात तेवढे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यांचीच आता इथं पूजा करून घेते. तर इथे ना याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर कोणतीही पूजा करताना आपल्याला पहिल्यांदा गणपतीची पूजा करायची असते. तर इथे मी गणपती म्हणून सुपारी ठेवणार आहे पहिल्यांदा. तर दिवे ठेवून घेते आणि पहिला प्रज्वलित करते. म्हणजे आपल्याला कोणतीही पूजा करायची असते ती पहिला दिवे लावून मग सुरू करायची असते त्याच्यामुळे. तर इथे ना याच्या खाली ना हा दिवा जरासा गळतो, त्याच्यामुळे हे ठेवून घेते.
तर आता सगळ्यात पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घेते. ओम गणपतये नमो नमः. ओम गणपतये नमो नमः. गणपती बाप्पासाठी लाल फूल. ओम गणपतये नमो नमः. ओम गणपतये नमो नमः. ओम गणपतये नमो नमः. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला जे आहे ते गुळ खोबऱ्याचं. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला इथे हे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेते. ओम गणपतये नमो नमः. ओम गणपतये नमो नमः. ओम गणपतये नमो नमः. ओम गणपतये नमो नमः. त्याच्यानंतर आता आपण दिव्यांची पूजा करूयात. ओम गणपतये नमो नमः. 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 शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काणी कुंडले मोतिहार. दिव्याला पाहून नमस्कार. दिवाला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. अशा पद्धतीने दिव्याची प्रार्थना म्हणून आपल्याला दे दिव्यांना प्रार्थना करायची आहे की त्यांच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे की ते वर्षभर आपल्याला प्रकाश देतात, त्यामुळे त्यांचे आभार मानायचे आहेत आणि आपल्या घरातील कुटुंबातील सुखा समाधानासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीची ही दिव्यांची पूजा जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या या दिवशी ना यांना खरं तर ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य असतो, पण सध्या ते अवेलेबल नसल्यामुळे मी फळ ठेवलेलं आहे एकाने गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे.
तर पूजा वगैरे झाल्याच्यानंतर स्वयंपाक केला, कपडे वगैरे धुतले, जेवण झालं. त्याच्यानंतर काय व्हिडिओ कंटिन्यू केलाच नव्हता. जेवणामध्ये आज साधा सिंपल मेनू होता, बटाट्याची कापून केलेली सुकी भाजी आणि त्याच्यानंतर हे कढी होती आणि भाकरी, सिंपल ठेचा वगैरे असं साधं जेवण होतं. आणि त्याच्यानंतर मग आता त्याच्यानंतर आता चालू आहे परीचा होमवर्क. आणि परीला ना खूप सारा होमवर्क दिले. काल परीने थोडासाच केला होता आणि आता राहिलेला आज करायचा आहे. खूप जास्त ह्याच्यामुळं की परी दोन तीन दिवस स्कूलला गेली नव्हती ना, मग तिचा क्लास वर्क पण पेंडिंग होता आणि यावेळेस होमवर्क पण थोडा जास्तच दिला होता, कारण का बहुतेक त्यांना हे बुक कंप्लीट करायचं असेल. असे वन टू थ्री असे एट बुक आहेत त्यांना, तर त्याच्यातले वन आणि टू असं एकसाथ चालू होतं. तर ते बहुतेक आता दोन्ही बुक कंप्लीट करून पुढचे बुक त्यांना घ्यायचे असतील, त्याच्यामुळं जास्त होमवर्क दिला आज त्यांना. तर आता परी होमवर्क करतीये. आणि काय काय होमवर्क केलं आहे परी?
हे.
हा होमवर्क केला परीने. अजून आणखी काय काय केलं गं? कलरिंग केलेलं कुठे आत्ताचं?
अगं ते काय?
आत्ता परीने हे कलरिंग केलेले छान असं, दिसत नाही नीट.
नाही
हां, Tomato, mango, capsicum, Doraemon, whale fish, भेंडी.
इकडे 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 येतो.
तू सांग काय काय केले तू कलरिंग? आमची परी ना, परी तुला स्कूलमध्ये मॅम काय म्हणतात?
टी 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 नम.
हां हां, ते बघ, ते गेलं ना, गेलं गेलं मागे.
येऊ.
हां नाही, तुझं नाव काय आहे स्कूलमध्ये?
सिंहागड पापडी.
अगं स्कूलचं नाव नाही, तुझं नाव काय आहे स्कूलमध्ये? घरी आपण परी म्हणतो, पण स्कूलमध्ये मॅम काय म्हणतात तुला?
दोन्ही.
ध्वनी. अजून काय म्हणतात मॅम तुला? गुड गर्ल आहे का म्हणतात का बॅड गर्ल आहे?
गल.
कशी काय गुड गर्ल आहे
मी सगळं मी सगळं पटपट करते म्हणून.
म्हणून? आणि घरी का नाही करत मग मम्मीने सांगितलेलं पटपट? हा हा घोडी फक्त मॅमचं ऐकते का, मम्मीचं नाही का?
हां. नाही.
थांब, मॅमला सांगणार आहे ध्वनी मम्मीचं काहीही ऐकत नाही. चल कर आता पटपट.
सांगितलं पाहिजे तर काय करायचं?
फाईव्ह स्टार्स का स्टार्स.
स्टार्स.
चला आता परीचा थोडाफार होमवर्क केला आहे, तिच्या मूडवरती असतं. मध्येच तिला सॉरी शिंक आली होती मध्येच, तर मध्येच तिच्या मूडवरती असतं आणि तिला कंटाळा आला की निघून जाते. मग परत थोड्या वेळाने वेळ गेल्यानंतर अजून थोडंसं असं मिळून तिला करावं लागतं जास्त होमवर्क असला की. तर तोपर्यंत आता ना मी उद्याची तयारी करते. इथंच आमच्या गल्लीमध्ये ना बेलाचं झाड आहे एक, तर उद्या आपला पहिला श्रावणी सोमवार आहे. तर आता आठवण आली तर बेल काढून घेऊन येते, परत विसरले की तसेच विसरून जाईल. तर चला मग आता घेऊन येते.